नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या घरामध्ये असणारे जे एलईडी बल्ब्स असतात हे बटन बंद केल्यानंतर सुद्धा थोडे थोडे ऑन असतात किंवा ते थोडे थोडे चालू असतात. हे का असतात व याच्या मागचं कारण काय हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला, जसं की आपण पाहिलं असेलच की बटन बटन जे असतं म्हणजे आपला एखादा स्विच आहे, उदाहरणार्थ हा जो स्विच आहे या स्विचला या स्विचमध्ये आपल्याला दोन कनेक्शन्स मिळतात. या स्विचमध्ये आपल्याला दोन कनेक्शन्स मिळतात, एक फेज एक फेज असतं, एक न्यूट्रल असतं. तर स्विचमध्ये आपल्याला तीन कनेक्शन असतात, एक असतो फेज, एक असतं न्यूट्रल आणि एक असतं अर्थिंग. तर याचं house wiring करताना काय बदल होतो किंवा कशामुळे फॉल्ट होतो, त्याच्यामुळे आपल्या घरातील जो एलईडी bulb आहे तो कंटिन्युअसली आपल्याला ऑन होताना आपल्याला पाहायला मिळतो. तर चला बघू. तर आपल्यासमोर मी दोन house wiring चे एक्झाम्पल काढलेले आहेत. हे एक आहे आणि हे एक आहे. तर इथे काय होतं की ज्यावेळी आपण एखाद्या स्विच थ्रू एखाद्या फॅनला, हा आपण फॅन कन्सिडर करूयात, हा फॅन आहे, तर या फॅनला आपण फेज दिलेले, स्विच थ्रू दिलेले व न्यूट्रल त्याला बायपास करून इथून बल्बला आणि फॅनला दिलेले. या कंडिशनमध्ये काय होणार, ज्यावेळी आपण स्विच ऑन करणार आहोत त्यावेळी हे सर्किट ऑन होणार आहे. म्हणजे हे जर स्विच ओपन केला तर हे सर्किट ऑन होणार व आपला फॅन कंटिन्युअसली फिरत राहणार आहे. जर हा स्विच बंद केला तर त्यावेळी काय होणार, हे सर्किट आपलं बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं लिकेज करण्याच्यातून पास होणार नाही. त्याच्यामुळे हा bulb असो किंवा हा फॅन असो, हा स्विच ऑफ कंडिशन मध्ये सुद्धा ऑन राहणार नाही. म्हणजे जे नॉर्मल bulb जसे ऑन राहतात थोडेफार आपण पाहतोच की बंद केल्यानंतर जे ऑन राहतात ते या याच्यामध्ये राहणार नाही. त्यासाठी या पद्धतीनं तुम्हाला house wiring करताना गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पण जो bulb आपला थोडाफार ऑन राहतो तो कशामुळे ऑन राहतो, तर त्यामध्ये काही अशा प्रकारचं house wiring झालेलं असतं. त्यामध्ये काय होतं की फॅन आणि बल्बला आपण काय होतो डायरेक्ट फेज सप्लाय देऊन टाकतो आणि स्विचला आपण न्यूट्रल देतो. त्या कंडिशनमध्ये काय होतं की ज्यावेळी आपण स्विच ऑन करतो त्यावेळी तो सर्किट ऑन होऊन जातं, म्हणजे सर्किटमध्ये जे असणारे उपकरण आहेत ते चालू होऊन जातात. पण ज्यावेळी आपण स्विच बंद करतो, स्विच बंद केल्यानंतर जे नॉर्मली थोडेफार बल्ब्स एलईडी bulb जे असतात ते चालू राहतात. त्यामागचं कारण काय, तर ह्याला एक्सटर्नल लिकेज करंटमुळे सर्किट ऑन होतं. म्हणजे कोणतंही सर्किट कंप्लीट होण्यासाठी त्याला फेज आणि न्यूट्रलची गरज आहे किंवा फेज आणि अर्थिंगची गरज आहे. तर या कंडिशनमध्ये काय होतं की ज्यावेळी पावसाळ्याचे दिवस असतात किंवा एक्सटर्नल जेव्हा सप्लाय ज्याला मिळाला जातो, जेव्हा एखाद्या भिंतीमधून किंवा याच्यामधून जेव्हा या सर्किटला जेव्हा एक्सटर्नल सप्लाय जेव्हा मिळतो त्यावेळी तो नॉर्मल कंडिशनमध्ये ऑन असतो, जरी स्विच ऑफ असला तरी. तर कधीही house wiring करताना या पद्धतीने house wiring करणं टाळलं पाहिजे, जेणेकरून आपल्या घरातील जे उपकरणं आहेत ती कधीही अशा प्रकारे ऑन राहणार नाही. करायचं असेल तर आपल्याला या पद्धतीनेच house wiring करणं गरजेचं आहे, जेणेकरून कोणताही एलईडी bulb असू दे, फॅन असू दे किंवा घरातील कोणतंही उपकरण असू दे, हे स्विच बंद केल्यानंतर ऑन राहणार नाही. ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. या कारणांमुळे घरातील एलईडी bulb हे कंटिन्युअसली ऑन आपल्याला दिसतात स्विच बंद असताना सुद्धा. जसं की एखाद्या पाव-, पावसाळ्यामध्ये सुद्धा काय होतं की सर्किट कंप्लीट होण्यासाठी एखादा लिकेज करंट असतो, या लिकेज करंटमुळे हे सर्किट कंप्लीट होऊन जातं, म्हणजे पॉझिटिव्ह टू त्याला अर्थिंग मिळून जातं व नॉर्मल प्रमाणात तो ग्लो होत राहतो किंवा तो ऑन राहतो. हे टाळण्यासाठी या सर्किट अशा प्रकारे सर्किट बनवू नका, अशा प्रकारचे सर्किट्स बनवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. धन्यवाद.